30 जानेवारी 1948 रोजी दिल्लीतल्या बिर्ला हाऊसमध्ये 78 वर्ष वय असलेल्या आयुष्याच्या उतारवयात लागलेल्या महात्मा गांधींच्या छातीत एका पाठोपाठ एक अशा 3 गोळ्या झाडल्या गेल्या. गांधी खाली कोसळले आणि कोसळल्यानंतर गांधींनी अखेरच्या क्षणी हे राम म्हटलं असं आपण अनेकदा ऐकलेलं आहे. पण अखेरच्या क्षणी खरोखरच गांधींनी हे राम म्हटलं होतं का? आणि गांधींच्या मनामध्ये असलेला राम नक्की कसा होता? मंडळी नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये अखेरच्या क्षणी महात्मा गांधीजींनी हे राम म्हटलं होतं का, आणि गांधींच्या मनात असलेला जो राम आहे, जी रामराज्याची कल्पना आहे ती नक्की कशी होती, आणि आत्ता आपण देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर भारतीय प्रजासत्ताक महात्मा गांधीजींनी ज्या रामराज्याची कल्पना मांडली त्या पद्धतीने पुढे घेऊन जाणार आहोत की आत्ता हिंदुत्वाच्या विजयाचं प्रतीक बनलेल्या रामाच्या पद्धतीनं पुढे घेऊन जाणार आहोत, याच गोष्टीची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. 30 जानेवारीची गोष्ट, 1948 साली गांधींच्या छातीत एका पाठोपाठ एक 3 गोळ्या बसल्या. गांधी खाली कोसळले आणि त्यांनी हे राम म्हटलं असं आपण अनेकदा ऐकलेलं आहे. पॅट्रिक फ्रेंच नावाचे एक इतिहास संशोधक आहेत. लिबर्टी ऑर डेथ नावाचा त्यांचा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे. या महत्त्वाच्या पुस्तकामध्ये अत्यंत तपशीलवार पद्धतीने पॅट्रिक फ्रेंच यांनी या सगळ्या गोष्टींचा उहापोह केलेला आहे. गांधी ज्यावेळी शेवटच्या क्षणी खाली कोसळले त्यावेळी त्यांच्या तोंडातून एकही शब्द आला नव्हता, त्यांनी हे राम म्हटलं नाही असं आपल्या पुस्तकामध्ये फ्रेंच यांनी नमूद केलेलं आहे. पण मग गांधी अखेरच्या क्षणी खाली कोसळल्यानंतर त्यांनी हे राम म्हटलं नव्हतं, तर त्यांच्या मुखात हे राम शब्द घालण्यापाठीमागचं कारण काय? ज्या हिंदुत्वाचा बुरखा घालून गांधींच्या छातीमध्ये 3 गोळ्या झाडल्या गेल्या त्यांच्यापेक्षा स्वतःला सनातन हिंदू मानणारे महात्मा गांधी राम आणि रामराज्याच्या कल्पनेच्या किती जवळ होते आणि महात्मा गांधीजी यांच्या मनामध्ये असलेला राम, त्यांच्या मनात असलेली रामराज्याची कल्पना ही किती व्यापक होती, किती विस्तृत होती, याचा वस्तुपाठ कदाचित देशवासियांच्या समोर मांडण्यासाठीच त्यांच्या मुखामध्ये शेवटच्या क्षणी हे राम हे शब्द आले अशा पद्धतीचा प्रोपोगंडा केला गेला असावा. महात्मा गांधींनीच देशाच्या राजकीय पटलावरती पहिल्यांदा जाहीरपणे राम आणि रामराज्याची कल्पना मांडण्याचं काम केलं. एवढंच काय, राजकीय सभा संमेलनांमध्ये सुद्धा महात्मा गांधी राम आणि रामराज्याच्या बाबतीत सातत्यानं बोलत होते. पण गांधींनी जो राम आणि जे रामराज्य मांडलं ते नक्की काय होतं? गांधीजींनी त्यांचं जे आत्मचरित्र आहे माझे सत्याचे प्रयोग याच्यामध्ये याच्याबद्दल व्यवस्थित लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे लहानपणी रंभा नावाची त्यांची दाई होती, त्या दाईंनी त्यांना सांगितलं की तुला जर अंधाराची भीती वाटत असेल तर रामाच्या नावाचा जप कर, आणि तिथून रामाची माझी ओळख झाली आणि रामानं माझ्या जीवनावर खूप मोठा प्रभाव टाकला असं महात्मा गांधींनी त्यांच्या सत्याचे प्रयोग या जीवनचरित्रामध्ये लिहून ठेवलेला आहे. यंग इंडिया किंवा हरिजन नावाची जी नियतकालिका महात्मा गांधींनी नंतरच्या काळात काढली त्यामध्ये सुद्धा महात्मा गांधींनी रामराज्य आणि राम याच्याबद्दल सातत्यानं बोललेलं आहे. एवढंच काय, ज्या दिवशी महात्मा गांधींची हत्या झाली त्या दिवशी सायंकाळी 5 वाजता महात्मा गांधीजी प्रार्थनेसाठी निघालेले होते आणि महात्मा गांधींच्या प्रार्थनेमध्ये सुद्धा राम होता. जे रामाची आराधना करतात, जे रामाची पूजा करतात ते आणि रामाची पूजा न करणारे ते, असे दोन्ही वर्ग महात्मा गांधींच्या प्रार्थनेमध्ये सहभागी होत होते आणि महात्मा गांधींसोबत रामाचा आणि रामराज्याच्या कल्पनेचा आदर सुद्धा करत होते. तुमच्यापैकी अनेकांनी महात्मा गांधींची ती प्रार्थना ऐकली असेल, पण ती मूळ प्रार्थना कोण लिहिली, केव्हा लिहिली या गोष्टीकडे जर आपण गेलो तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल, पंडित लक्ष्मणाचार्य नावाचे व्यक्ती होते ज्यांनी रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम हे भजन लिहिलं. 1948 साली राम भक्त हनुमान नावाचा एक हिंदी सिनेमा प्रदर्शित झाला आणि या सिनेमामध्ये हे गीत होतं. सिनेमामध्ये एखादं गीत आलं की ते बहुधा परिचित होतं, प्रसिद्ध होतं, सगळ्यांना माहीत होतं, परंतु सिनेमात येऊनही अनेकांना माहीत नसलेलं भजन महात्मा गांधीजींमुळे सगळ्यांच्या ओठांवरती येऊन रेंगाळू लागलं. या भजनामध्ये महात्मा गांधींनी काही बदल केले. हे बदल भारतीय जनमानसाने जसेच्या तसे स्वीकारले. या पंडित लक्ष्मणाचार्य यांनी लिहिलेल्या ओळी होत्या, रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम. त्याच्यामध्ये महात्मा गांधींनी बदल केला आणि लिहिलं की ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान, रघुपती राघव राजाराम. माझ्या मनामध्ये असलेला राम हा रहीम याच्या सोबत आहे. आणि महात्मा गांधींच्या रामराज्याची कल्पना ही जरी आध्यात्मिकरणातून आली असली तरी नीतिमान राजकारणाचा आग्रह धरणारी ती कल्पना होती. म्हणजे महात्मा गांधी व्यक्तिगत आयुष्यामध्ये सनातन हिंदू आहे असं अनेकदा म्हणायचे, परंतु त्यांचं हिंदुत्व हे राष्ट्रीय एकोप्याच्या अंगानं जाणारं होतं. म्हणून तर महात्मा गांधीजींच्या रामाचा अनादर करावा अशी भावना कोणाच्याच मनात आली नाही. ज्या महात्मा गांधी रामराज्याची कल्पना थेट राजकीय मंचावरून मांडतायत, थेट काँग्रेसच्या अधिवेशनातून मांडतायत आणि त्यावेळी लिहिते असणारे जे कवी होते, जे लेखक होते, त्यांच्यावरती या गोष्टीचा प्रभाव न पडला तरच नवल. म्हणजे ऐ मेरे वतन के लोगो जरा आंख में भरलो पानी हे गीत आपण अनेकांनी ऐकलेलं आहे. या गीताचे गीतकार असलेले कवी प्रदीप यांच्यावरती महात्मा गांधीजींच्या या रामराज्याच्या कल्पनेचा जो प्रभाव आणि परिणाम झाला त्यातून त्यांनी लिहिलं की धरती पे लड़ी तूने अजब ढबकी लड़ाई, दागी न कहीं तोप न बंदूक उठाई, दुश्मन के किले पर भी न की कोई चढ़ाई, वारे फकीर खूब करामात दिखाई, चुटकी में दुश्मनों को दिया देश से निकाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल.
जग में कोई जिया है तो बापू तू ही जिया, तूने वतन की राह पर सब कुछ लुटा दिया, मांगा न कोई तख्त न तो ताज ही लिया, अमृत दिया सभी को मगर खुद जहर पिया. जिस दिन तेरी चिता जली रोया था महाकाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, रघुपती राघव राजाराम. महात्मा गांधींच्या प्रार्थनेतला रघुपती राघव राजाराम इथं कवी प्रदीप यांना सुद्धा घ्यावा लागला. महात्मा गांधीजींचा राम हा भारतीय अस्मितेचं प्रतीक होता. महात्मा गांधीजींच्या मनामध्ये असलेली रामराज्याची कल्पना ही भारताच्या रामराज्याची कल्पना होती, भारतातील सर्व धर्मीयांच्या रामराज्याची कल्पना होती, कोण्या एका धर्माच्या अस्मितेची कल्पना नव्हती. गांधी युग संपलं आणि गांधींच्या मनामध्ये असलेला राम आणि रामाची प्रतिमा आणि रामराज्याची कल्पना ही आपोआप धूसर होत गेली. महात्मा गांधीजी यांच्यानंतर राजकीय पटलावरती राम आणि रामराज्याचा मुद्दा सर्वात प्रभावीपणे आणण्याचं काम केलं लालकृष्ण अडवाणी यांनी. अयोध्येतील हिंदू आणि मुस्लिम नव्हे तर उत्तर प्रदेश पुरता सीमित असलेला हा मुद्दा देशाची समस्या बनवण्यामध्ये लालकृष्ण अडवाणी यांना यश आलं. फोडा आणि राज्य करा ही जी इंग्रजांची नीती होती त्याचा पुरेपूर अवलंब लालकृष्ण अडवाणी यांनी या मुद्द्याच्या माध्यमातून केला. त्यांच्या लक्षात आलं की इथला जो हिंदू आहे तो व्यथित आहे, पीडित आहे, अशा पद्धतीची एकूण प्रतिमा जर देशबांधवांच्या समोर नेली तर आपल्या राजकारणाला हवा असलेला मुद्दा अत्यंत प्रभावीपणे सर्वांच्या समोर जाईल. म्हणजे त्यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये फक्त 2 जागांवर विजयी झालेला भाजपा त्यानंतर आलेल्या 5 वर्षाच्या निवडणुकांमध्ये तब्बल 85 जागांवरती पोहोचला. म्हणजे हिंदूंना आपल्या अस्मितेचं प्रतीक असलेल्या रामाच्या जन्मभूमीची जागा इथल्या मुस्लिमांनी बळकावली आहे आणि मुस्लिमांचे लाड आणि हिंदूंचा बळी या देशामध्ये जात आहे, अशा पद्धतीची मांडणी लालकृष्ण अडवाणींनी केली. लालकृष्ण अडवाणी यांचा राम हातामध्ये धनुष्य घेऊन कुठला तरी बदला घ्यायला निघाला आहे अशा पद्धतीचा भास निर्माण करणारा होता. लालकृष्ण अडवाणी यांनी जनमानसामध्ये पेरलेला राम हा उग्र आहे, राग मनामध्ये घेऊन वावरणारा राम अशा पद्धतीची प्रतिमा लालकृष्ण अडवाणी यांनी भारतीय जनमानसावरती कोरली आणि जे व्हायचं ते झालं. लालकृष्ण अडवाणी यांच्या रामराज्याच्या कल्पनेचा फायदा राजकीय पटलावरती भाजपाला झाला. बाबरी मशीद कोसळली आणि तिथून पुढचा हा प्रवास आपण सगळेजण पाहत आहोत. आत्ता 22 जानेवारीला राम मंदिरामध्ये रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. राम मंदिरामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना झाल्यानंतर देशामध्ये काही ठिकाणी अप्रिय घटना घडल्या. या अप्रिय घटना घडत असताना अयोध्येमध्ये देशाचे पंतप्रधान श्रीमान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी केलेलं जे भाषण आहे ते खूप महत्त्वाचं आहे. कारण नरेंद्र मोदी यांनी बोलत असताना लालकृष्ण अडवाणी यांनी जी रामराज्याची आणि रामाची कल्पना मांडलेली होती त्याला बाजूला ठेवत यापूर्वी देशाच्या अस्मितेचं प्रतीक भारतीयांच्या अस्मितेचं प्रतीक म्हणजे राम अशा पद्धतीची भूमिका जी महात्मा गांधींनी मांडलेली होती त्याच मुद्द्याची पुनरावृत्ती आपल्या भाषणातून केली आणि महात्मा गांधींच्या मनात असलेला राम या निमित्तानं देशवासियांना सांगण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. सरसंघचालक मोहन भागवत यांचं भाषण जर तुम्ही ऐकलं तर त्यांनी व्यक्त केलेला जो दृष्टिकोन आहे तो महात्मा गांधीजींच्या मनामध्ये असलेल्या रामराज्याच्या कल्पनेजवळ जाणारा दृष्टिकोन आहे. म्हणजे नरेंद्र मोदी महात्मा गांधीजींचा राम सांगत आहेत, त्याचवेळी देशामध्ये मात्र वेगळी परिस्थिती आहे. मुस्लिमांचे लाड आणि हिंदूंचे बळी या व्यवस्थेकडून घेतले जात आहेत अशा पद्धतीची मांडणी जी लालकृष्ण अडवाणी यांच्याकडून केली जात होती त्यालाच बगल देण्याचं काम आत्ता नरेंद्र मोदी यांच्याकडून सुरू आहे. पण जरी नरेंद्र मोदी महात्मा गांधी यांना अपेक्षित असलेल्या रामाची आणि रामराज्याची गोष्ट बोलत असले तरी त्यांच्या पक्षातील त्यांचे फॉलोअर्स कशा पद्धतीचं वर्तन करत आहेत? अयोध्येच्या मंदिरानंतर देशभरात ज्या अप्रिय घटना घडल्या, महाराष्ट्रातीलच मीरा रोड या ठिकाणी झालेल्या एकूण गोष्टींचा जर आपण उहापोह केला तर जे बुलडोजर राज उत्तर प्रदेशमध्ये सुरू झालं होतं त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहतो आहोतच. पण मगाशी ज्या कवी प्रदीप यांच्या ओळी ऐकल्या होत्या त्याच कवी प्रदीप यांनी आजच्या परिस्थितीचं वर्णन कसं केलं असतं? गांधींच्या अस्तानंतर कवी प्रदीप यांनी म्हटलंच होतं की आज आया समय बडा बेढंगा, आज आदमी बना लफंगा, कहीं पे दंगल कहीं पे दंगा, नाच रहा नर होकर नंगा, इन्हीं की काली करतूतों से हुआ ये मुल्क मसान, कितना बदल गया इंसान, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान. नरेंद्र मोदी महात्मा गांधीजी यांच्या राम आणि रामराज्याची कल्पना सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत सुद्धा महात्मा गांधींचा दृष्टिकोनच आपल्या सगळ्यांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचवेळी त्यांच्या पक्षाचं प्रतिनिधित्व करणारे हेमंत बिस्वा शर्मासारखे आसाममधले मुख्यमंत्री असतील, ते राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेला मिया यात्रा अशा पद्धतीनं दूषण देण्याचं काम करत आहेत. म्हणजे नेता एका पद्धतीची भूमिका मांडतो आहे आणि फॉलोअर वेगळ्या पद्धतीचा राम अंगामध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहेत. भारतीय प्रजासत्ताक पुढे घेऊन जात असताना महात्मा गांधीजींच्या मनात असलेला भारतीयांच्या अस्मितेचं प्रतीक असलेला राम आणि रहीम या दोघांना एकत्र घेऊन चालणारा आणि नीतिमान राजकारणाचा आग्रह धरणारा राम आपल्याला हवा आहे की फक्त एका हिंदू धर्माच्या विजयाचं प्रतीक असलेला अयोध्येतला राम आपल्याला हवा आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे. भारतीय प्रजासत्ताकानंच आपल्याला व्यक्त होण्याचा अधिकार दिलेला आहे. आपल्या मनातील भावनासुद्धा लँटर्न मराठीच्या कमेंट बॉक्समध्ये आवर्जून व्यक्त करा. आपल्याला काय वाटतं, भारतीय प्रजासत्ताकाला पुढे घेऊन जाण्यासाठी गांधींच्या मनातला राम आणि गांधींच्या मनातलं रामराज्य हवं की फक्त एका धर्माचं प्रतिनिधित्व करणारा राम हवा? थांबू आपण आत्ता इथे.